नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाचे छान मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार बनवून तयार होणारे धिरडे बनवणार आहोत. बनवायला हे धिरडे एकदम साधे सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होणारे आहेत. चवीला हे धिरडे एकदम मस्त लागतात, त्यामुळे सकाळी नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवून देऊ शकता. छान मऊसूत हे धिरडे बनवून तयार होतात, हे पहा. चला तर असं छान मऊ लुसलुशीत बनवून तयार होणारे गव्हाच्या पिठाचे धिरडे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ एका बाउलमध्ये टाकूया. तर एक बाउल घेऊया आणि यामध्ये हे एक वाटी गव्हाचं पीठ टाकूया. त्यानंतर या गव्हाच्या पिठामध्ये दोन चमचे रवा टाकूया. जाड बारीक कुठलाही रवा तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. यामध्ये आपण काही भाज्या सुद्धा ॲड करणार आहोत, तर त्यानुसारच मीठ टाकून घ्यायचे. आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकून याचं पातळ असं बॅटर तयार करून घेऊया. तर ज्या वाटीने आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने सुरुवातीला एक वाटी पाणी यामध्ये ॲड करूया. मिक्स करून घेऊया. पिठाच्या गाठी बिलकुल राहू देऊ नका, व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, हे बॅटर जे आहे ते अजूनही घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये मी आणखीन एक वाटी पाणी ॲड करते. थोडं थोडंसं घालूया, एकदम घालायचं नाही. मिक्स करून घेऊया, कारण याचं बॅटर जेवढं पातळ असेल ना तेवढीच धिरड्याला जाळी छान पडेल, त्यामुळे हे बॅटर आपल्याला पातळच तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पिठाच्या गाठी बिलकुल राहू द्यायच्या नाहीत.
आता हे पाव वाटी पाणी राहिलेलं आहे ते सुद्धा यामध्ये मी ॲड करते. म्हणजे एकूण आपण दोन वाट्या पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर पहा, हे असं पातळ बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे किती पातळ आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ आपण घेतलं होतं, त्यासाठी मी दोन वाट्या पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर पहा, हे असं पातळ बॅटर बनवून तयार झालंय. आता हे बॅटर दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून देऊया, म्हणजे मग यातला जो रवा आहे तो रवा व्यवस्थित भिजला जाईल. इकडे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई हलकीशी गरम झालेली आहे, तर त्यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छानपैकी तडतडली पाहिजे. तर पहा, मोहरी आपली छानपैकी तडतडलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजेत. थोडीशी हिंग टाकूया. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवा. त्यानंतर दोन ते तीन मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता काही सेकंद या मिरच्या परतून घेऊया. मिरची परतून झाली की मग यामध्ये एक लहान आकाराचा कांदा मी अगदी बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. कांदा पण थोडासा परतून घेऊया. आता कांदा सुद्धा काही सेकंद तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये एक गाजर किसणीने किसून घेतलेला आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर एक लहान आकाराचा टोमॅटो तो सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे, हा सुद्धा यामध्ये टाकूया. आता या सर्व भाज्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया.
म्हणजे मग या थोड्याशा शिजल्या पण जातील, थोड्या मऊ होतील. तर साधारण दोन मिनिटे या भाज्या मी तेलामध्ये परतून घेते. भाज्या परतत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवा. तर पहा, दोन मिनिटे या भाज्या मी तेलामध्ये छानपैकी परतून घेतलेल्या आहेत. हे पहा, या छानपैकी मऊ झाल्यात. आता गॅस बंद करूया आणि या भाज्या पूर्णपणे थंड करून घेऊया. तर पहा, इथे आपल्या भाज्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत आणि हे बॅटर सुद्धा तुम्ही पाहू शकता, हे असं बनवून तयार झालंय. रवा सुद्धा छानपैकी भिजलेला आहे. बॅटर असं पातळ असेल ना तर धिरड्यांना जाळी पण छान येते, त्यामुळे बॅटर आपल्याला असंच पातळ ठेवायचं आहे. आता यामध्ये या भाज्या टाकूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. तर पहा, भाज्या घातल्यामुळे हे बॅटर जे आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी ॲड करते. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, तर यातलं थोडंसंच पाणी टाकून पाहूया. साधारण पाव वाटी पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया. तर हे असं अंदाज घेत घेतच पाणी आपल्याला यामध्ये ॲड करत जायचं आहे, कारण बॅटर आपल्याला पातळ बनवायचं आहे. जेवढं बॅटर तुम्ही पातळ बनवाल ना तेवढीच धिरड्यांना जाळी छान येईल, छान जाळीदार असे धिरडे बनवून तयार होतील. तर पहा, हे असं पातळ बॅटर बनवून तयार झालंय आणि हे असंच बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण पिठामध्ये दोन वाट्या पाणी टाकलं होतं, त्यानंतर आता पाव वाटी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एकूण सव्वा दोन वाट्या पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हे असं बॅटर बनवून तयार झालंय, तुम्ही पाहू शकता. हे असंच बॅटर पातळ ठेवायचं. चला तर आता लगेचच आपण धिरडे बनवायला सुरुवात करूया.
इकडे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन छानपैकी गरम झाला की त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल सगळीकडे पसरून घेऊया. आणि आता बॅटर पळीने थोडंसं ढवळून घेऊया, थोडंसं असं खालीवर करून घेऊया. त्यानंतर पळीने हे बॅटर या पॅनमध्ये सोडूया. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हे धिरडे छानपैकी भाजून घेऊया. आता साधारण दोन मिनिटांनी हे धिरडं पलटून घेऊया. तर पहा, एका बाजूने हे छानपैकी भाजलेलं आहे, जाळी पण एकदम मस्त पडली. आता याची दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया. आणि आता साधारण दोन ते तीन मिनिटांनी या धिरड्याची दुसरी बाजूसुद्धा पलटून घेऊया. तर पहा, एकदम मस्त असं हे धिरडं भाजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान रंग आलेला आहे याला, जाळी पण छान पडली आणि दिसायला पण हे धिरडे एकदम मस्त दिसते. आता हे आपण काढून घेऊया. आणि आता अशाच पद्धतीने आणखीन एक धिरडं तुम्हाला मी बनवून दाखवते. पॅनला तेल लावून घेऊया. तेल सगळीकडे व्यवस्थित पसरून घेऊया. त्यानंतर पळीने हे बॅटर ढवळून घेऊया, थोडंसं खालीवर करून घेऊया आणि त्यानंतर बॅटर या पॅनमध्ये सोडूया. सुरुवातीला कडेकडेने सोडायचं, त्यानंतर मध्यभागी. बॅटर जेवढं पातळ सोडाल तेवढीच धिरड्याला जाळी छान येते. आता गॅसची फ्लेम ही मंद ठेवूया आणि मंद आचेवर दोन्ही बाजूने हे धिरडं छानपैकी भाजून घेऊया. आणि आता दोन ते तीन मिनिटांनी हे धिरडे पलटून घेऊया.
मस्त. आणि आता याची दुसरी बाजूसुद्धा मंद आचेवर छानपैकी भाजून घेऊया. पुन्हा दोन ते तीन मिनिटांनी धिरड्याची दुसरी बाजूसुद्धा पलटून घेऊया. तर पहा, दुसरी बाजूसुद्धा छानपैकी भाजलेली आहे. मस्त रंग आलेला आहे याला, जाळी पण छान पडली. आणि आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर पहा किती मस्त इथे आपले धिरडे बनवून तयार झाले. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व बॅटरचे धिरडे बनवून घेते. तर पहा, इथे मी तीन ते चार धिरडे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त हे धिरडे बनवून तयार झालेत. हे पहा, छान मऊ आहेत, लुसलुशीत आहेत आणि छान जाळीदार पण आहेत. बनवायला हे धिरडे एकदम साधे, सोपे आणि झटपट बनवून तयार होणारे आहेत. सकाळी नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवून देऊ शकता. हे धिरडे तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. नुसते जरी खाल्ले तरी चवीला हे एकदम मस्त लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मऊ, लुसलुशीत आणि छान जाळीदार बनवून तयार होणारे गव्हाच्या पिठाचे धिरडे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.